आज आपण रवा बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी अगोदर आपण ड्रायफ्रूट परतून घेऊयात. ड्रायफ्रूट कमी गॅस करूनच परतून घेऊ. 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यात आता आपण परतून घेऊयात. ड्रायफ्रूट परतत आले की मग मनुके टाकून घेते. सर्व परतलेले आहे, आता काढून घेत आहे. तूप टाकून घेत आहे. 3 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. 1 वाटी रवा भाजून घेऊयात. रवा गुलाबी रंग होई तोपर्यंत परतून घेऊयात.
याच्यात आपण उकळलेलं दूध टाकणार आहोत.
रव्याला चांगली वाफ आलेली आहे. आता आपण त्याच्यात साखर टाकून घेऊया. 1 कप साखर टाकते आणि पुन्हा रवा मिक्स करून घेऊ. याच्यावर आपण झाकण ठेवू व वाफ येऊन देऊ. बघा, छान एकदम मऊ असा रवा झालेला आहे. याच्यात आता आपण ड्रायफ्रूट आणि विलायची टाकून घेऊ. रवा आपला तयार झालेला आहे. असा साध्या सोप्या पद्धतीने रवा एकदम छान होतो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.